सैफुलसह विविध ठिकाणी एम के फाउंडेशनच्या माध्यमातून पाणपोई केंद्रे सुरू. दरवर्षी उन्हाळ्यात सामाजिक कार्याचे भान ठेवून एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी स्वखर्चाने पाणपोई सुरू करत असतात. यंदाही सोलापूर जिल्ह्यात तापमानात वाढ होत असताना सर्वसामान्य माणसांची गरज ओळखून एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांनी तहानलेल्या सोलापूरकरांसाठी घोटभर थंड पाणी पिऊन क्षणभर विश्रांती घेण्यासाठी सोलापुरात जागोजागी आज पाणपोई केंद्रे सुरू करण्यास सुरुवात केली. आज मंगळवारी दुपारी तीन वाजल्याच्या सुमारास दक्षिण मतदारसंघातील सैफुल व हत्तुरे वस्ती भागात नागरिकांना थंड पाणी मिळावे म्हणून एम के फाउंडेशनच्या वतीने पाणपोई केंद्र सुरू करण्यात आले. नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणारी एम के फाउंडेशन यंदा तीव्र उन्हाळ्यात सामाजिक सेवेचा भाव जपत वाटसरूंना पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिल्याने एम के फाउंडेशनचे सर्वत्र कौतुक होत आहे. पाणपोई हा एक सामाजिक उपक्रम आहे. भर उन्हाळ्यात सर्वसामान्य माणसांची गरज ओळखून एम के फाउंडेशनच्या वतीने शहरातील विविध भागात पाणपोई केंद्रे सुरू करण्यात येत असल्याचे एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
एम के फाउंडेशनकडून अ, उन्हाळा असल्यामुळं पाणपोई सुरुवात करण्यात आलेला आहे. तर सर्व अ, बाहेर गावावरून जे शेतकरी असतील, आपल्या कामासाठी सोलापूरला येणाऱ्या त्यांना शंभर टक्के लाभ होईल एवढंच.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.